नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो आताच्या क्षणाची सर्वात मोठी ग्रेट आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे राजकारणात मोठी उलता पालत अजित पवार तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल मित्रांनो बातमी काय आहे सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आली असून आता आणखी एका राजकीय बदलाचे संकेत स्पष्टपणे मिळताना दिसत आहे राष्ट्रवादीचे अजित पवार येत्या काळात तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे वंचित एम आय एमसोबत विधानसभेत वेगळ्या आव्हान निर्माण करण्या करणार करण्याची तयारी आहे छगन भुजबळ असुरक्षित झाल्याची भावना असून ही भाजपची नवी खेळी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे मित्रांनो तुम्हाला काय वाटतं अजित पवार हे तिसरे आघाडी करतील का तुमचं मत तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुर्तास धन्यवाद